सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आज घोडेगाव, लासलगाव, येवला, पुणे, नाशिक इथे काय भाव चालू आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती सतरा हजार शंभर क्विंटल. किमान दर मिळाला चारशे ऐंशी रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा. आवक होती तीस हजार चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड उन्हाळी कांदा. आवक होती सहा हजार दोनशे क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे तीन रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे चाळीस रुपये. कमाल दर मिळाला एक हजार आठशे तेहतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती चार हजार आठशे चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे अकरा रुपये. कमाल दर मिळाला एक हजार सातशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती दहा हजार नऊशे पंचावन्न क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे एक्कावन्न रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार शंभर रुपये. बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती तीन हजार आठशे पंधरा क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये. कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला उन्हाळी कांदा. आवक होती सहा हजार क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे एक्कावन्न रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार चारशे ब्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे शेगाव एक नंबर, पाचशे तीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार रुपये.